हिरव्या मिरचीचा ठेचा हा आपल्या घरामध्ये नेहमी जेवायच्या वेळेस अवेलेबल असलेली गोष्ट पदार्थ आहे. तर आपण त्याच ठेच्यापासून पराठा कसा बनवायचा हे बघूया. बनल्यानंतर एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनतो आणि इतका छान लागतो, तुम्ही नेहमी कराल, कारण की ठेचा ही नेहमी सगळ्यांच्या घरी अवेलेबल असलेली गोष्ट आहे. चला तर मग बघूया कसं बनवायचं ते. चला मग पहिल्यांदा स्टार्टिंगला काय करणार आहे, एक टेबलस्पून तेल मी घेतलं आहे कढईमध्ये, त्यानंतर लसूण घेतलेला आहे सोलून, नंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने सगळे प्रमाण घेऊ शकता. तर त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे मी. याला मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत आपण आता भाजून घेणार आहोत तेलामध्ये. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे त्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता मिरच्या मस्त अशा भाजून झालेल्या आहे, शेंगदा पण शेंगदाणे पण क्रिस्पी होईपर्यंत भाजून झालेले आहे आणि लसूण आपला व्यवस्थित भाजून असा नरम झालेला आहे. तर मी इथं जी आपला ठेचा आहे तो मी खलबत्त्यामध्ये तयार करणार आहे. तुम्ही मिक्सरला पण तयार करू शकता, पण मिक्सरला खूप जास्त बारीक होतो. थोडंसं जाडसर हवं आहे मला पराठा तयार करण्यासाठी, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. आणि खलबत्त्यात कुटल्यानंतर त्याची चव पण थोडीशी डिफरंट लागते. तर आज आपण खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. मिठाने क बारीक होण्यासाठी जे आहे मिरची, शेंगदाणे आणि लसूण म मदत होते, त्यासाठी आपण यामध्ये मीठ पण टाकून घेणार आहोत. हे एक ते दोन मिनटात बारीक होऊन जातं, कारण की ते ऑलरेडी आपण परतून घेतलेलं आहे, त्यामुळे याला एवढा वेळ लागत नाही. कोथिंबीर मस्त बारीक चिरून यामध्ये टाकायची आहे, व्यवस्थित कुटून जाते यामध्ये पण ती. तर एक ते दोन मिनटं आपण बारीक याला कुटणार आहोत. जास्त बारीक पण मी करणार आहे नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवणार आहे, कारण की जेव्हा पराठा आपण तयार करणार आहे त्यामध्ये ते जाडसर जेव्हा दाताखाली येतं जाड शेंगदाणे वगैरे, तर ते मस्त लागतं, त्यामुळे थोडंसं आपण जाडसरच ठेवूया त्याला. व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला परत एकदा फोडणी देणार आहोत या सगळ्या चटणीला. हे बघा, एवढं जाडसर मी ठेवलेलं आहे, तुम्ही अजून पण बारीक करू शकता तुम्हाला जितकं पाहिजे तितकं. तर याला आता क्विकली आपण एक तडका देणार आहोत. तर मी सेम कढई घेतलेली आहे, जिरा मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता त्यामध्ये घालणार आहोत आपण आता. आणि हे व्यवस्थित परतून झालं की जो ठेचा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे तो आपण इथे टाकणार आहोत यामध्ये. जर तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली किंवा तुम्हाला कुठली नवीन रेसिपी बघायला आवडेल ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी दोन पार्टमध्ये खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतलेलं आहे, तर ते सगळं मिश्रण मी यामध्ये एकत्र टाकणार आहे आणि व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेणार आहे.
आणि हे परताय परतल्यानंतर थोडंसं गार पडलं की आपण आपल्या पराठ्याला सुरुवात करूया. चपातीसाठी तर आपण रोजच सकाळी किंवा संध्याकाळी पीठ भिजवतो. तुम्हाला जेव्हा पण वाटले सकाळी किंवा संध्याकाळी तर तुम्ही हे पराठे करू शकता. तर पीठ ऑलरेडी भिजवलेलं आहे चपातीसाठी, त्यामधलाच एक छोटासा गोळा मी काढणार आहे, जितका आपण चपातीसाठी घेतो किंवा त्यावरून थोडासा मोठा, की कारण की आपण या हा जो गोळा घेतलेला आहे मी त्यापासून कमीत कमी दोन पराठे होणार आहे. तर त्या हिशोबाने एक गोळा घ्यायचा आहे चपाती बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा. आणि जशी आपण चपाती लाटून घेतो तशीच चपाती लाटायची आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही. तर यात आता सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, एक टेबल स्पून तेल घ्यायचं आहे, ते व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे सगळ्या चपातीला. त्यानंतर आपण इथे जो ठेचा बनवलेला आहे तो व्यवस्थित असा सगळीकडे या चपातीवरती स्प्रेड करून घेणार आहोत. तुम्हाला जितकं सारण टाकायचं तितकं टाकू शकता आणि व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे तो सगळ्या बाजूंनी. आणि हाताने हलक्या हाताने व वरतून थोडासा प्रेस करायचं, दाबायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित तिथे फिक्स होतं त्या चपातीला. आणि एक छानसा असा रोल बनवून घेणार आहोत आपण. हे बघा, जसं मी करते तसं थोडंसं हळूहळू तयार करायचा आहे रोल, म्हणजे तो व्यवस्थित आणि परफेक्ट होतो. रोल तयार केल्यानंतर सगळ्या साईड व्यवस्थित त्याच्या प्रेस करून व्यवस्थित फिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपण पराठा लाटताना त्या सुटणार नाही किंवा वेगळ्या होणार नाही. तर एकदा परत नाही बघा, मी जसं केलं आहे तसं एकदा दोनदा फिरून घ्यायचं आहे रोल. त्यानंतर एक चाकूच्या साहाय्याने आपण याचे काप करून घ्यायचे आहे दोन. हे बघा, असं खूप इझी आहे, इतक्या पाच मिनिटाच्या आत होणारा पराठा आहे जर तुमच्याकडे ठेचा रेडी असेल तर. हे बघा, आपण त्यामध्ये जो ठेचा भरलेला आहे तो व्यवस्थित असा दिसत आहे सगळ्या लेयर्सला. आणि आता हा जो ठेचा दिसतो आहे तो आपण बाहेरच्या साईडनेच ठेवणार आहोत आणि असा परत एकदा रोल तयार करून घेणार आहोत. तर हे आता एका रोलचा आपण एक पराठा बनवणार असो, त्याचा एंड आणि स्टार्टिंग पॉईंट जे आहेत ते व्यवस्थित असे फिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे लाटताना ते बाहेर येणार नाही. तर आपण दुसरा पण तसाच करून घेणार आहोत. जी ठेच्याची साईड आहे ती बाहेरच्या साईडला ठेवायची आहे. हे बघा असं, आणि हळूहळू व्यवस्थित त्याला रोल करून आणि जे एंड पॉईंट आहे तो पण व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे तिथे. आणि आता याला आपण जशी पोळी लाटतो तसे लाटून घेऊया.
थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे वरतून लाटायला आणि पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता सगळे जे आपण म्हणजे मी तुम्हाला जे बोलत होते की जाडसर थोडंसं ठेवायचं होतं मला ठेचा, तर याचसाठी तो बघा सगळीकडून त्यामध्ये जे हिरवी चटणी आपण टाकलेली आहे किंवा शेंगदाणे टाकलेले आहे, त्यानंतर कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, त्या सगळ्या त्यामध्ये मस्त अशा दिसत आहेत सगळ्या. आणि आपण आता याला तव्यावरती मस्त क्रिस्पी होईपर्यंत याला भाजून घेऊया आता दोन्ही साईडने. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल हा पराठा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा वरतून पण थोडंसं तेल लावून आपण हा पराठा मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. एक साईड तर ऑलरेडी भाजूनच झालेली आहे, आता फक्त एकच साईड राहिली. हे बघा आता मी तुम्हाला एक पराठा भाजून दाखवला आहे. झाला तयार आपण आपला ठेचा पराठा. तर तुम्ही याला लोणच्यासोबत म्हणजे आप-, जे आंब्याचं लोणचं आपल्याकडे असतं त्याच्यासोबत किंवा लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा तुम्ही असंही खाऊ शकता. खूप छान आणि कुरकुरीत लागतो. नक्की ट्राय करा तुम्ही एकदा, खूप मस्त अशी रेसिपी आहे. आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.